मोज.
2.
पण हे घालव ना इथले, माझ्याकडे दे.
1, 2, 3, 4.
म्हणजे हे 6 दशक शिल्लक होते. या 6 दशकातनं 4 दशक त्याने काढून मला दिले. मग आता किती दशक शिल्लक राहिले?
2.
ते लिहिले का खाली? Very good. उत्तर किती आलं? किती आलं?
28.
28 आलं. मुलांना त्याने केलेलं बरोबर आहे का रे? टाळ्या वाजवा मग त्याच्यासाठी. छान. आता खाली अक्षरात लिही बाळा, चल सरक मागे. उठ बाळा, तू उठ. 28 नीट लिहू दे त्याला.